मंडळी, या 2025ची साऱ्यांनीच होळी साजरी केली, परंतु आमच्या भालिवडी गावची होळीची परंपरा ही काही अनोखीच. दरवर्षीप्रमाणेच घराघरातून होळीसाठी लाकडे जमा झाली. त्यावर पेंढा गवत रचून होळी सजवली गेली. परंतु रात्री 12चा मुहूर्त असल्याने बाजूच्या शेतातच क्रिकेटचे संघ तयार करून गावातल्या गावात बॉक्स क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या गेल्या. यासाठी बक्षिसेसुद्धा ठेवण्यात आली होती. तर एकीकडे सर्वांसाठी शेंगा देखील उकडल्या गेल्या आणि बरोबर रात्री 12 वाजल्यानंतर ज्येष्ठांच्या शुभहस्ते होळी पेटवली गेली. बघता बघता होळीने आपले रौद्र रूप धारण केले. त्यानंतर तरुणांनी होळीचा खांब घेऊन या होळीला 5 प्रदक्षिणा देखील घातल्या. होळीतील नारळ काढण्याची मजा देखील लुटली. यावेळी आमच्या गावातील लहानांपासून वृद्धांपर्यंत अगदी सारेच होळीच्या दर्शनासाठी हजर होते. तर मंडळी, ही आमच्या भालिवडी गावची होळी परंपरा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हा साऱ्यांना होळी व धुळीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.